श्री व्याघ्रेश्वर मंदिरात श्रावणी सोमवारनिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. लांगी परिवार व PenMedicalAssociation यांचा स्तुत्य उपक्रम. पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त पेण तालुक्यातील विविध मंदिरांमध्ये भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच श्री शंकर मंदिरात भाविकांनी लांबच लांब रांगा लावून महादेवाच्या पिंडीचे भक्तिभावाने दर्शन घेतले. पवित्र श्रावण महिन्यातील या पहिल्या सोमवारचे औचित्य साधून मंदिर परिसर भक्तांनी फुलवून टाकला. या पार्श्वभूमीवर महालमिऱ्या डोंगरावर निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या प्रसिद्ध श्री व्याघ्रेश्वर मंदिरात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, लांगी परिवार, महालमिऱ्याडोंगर परिसर, PenMedicalAssociation व संजीवनी जॉईंट केअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, किहीमचे सरपंच प्रसाद गायकवाड, महालमिऱ्याडोंगर सरपंच सोनल उगडे, सामाजिक कार्यकर्ते महेश भिकावले यांच्या उपस्थितीत झाले. या शिबिरात ताप, सर्दी, खोकला, संधिवात, मणक्याचे विकार, बीपी, शुगर, हाडातील कॅल्शियम यांसह फिजिओथेरपीमध्ये आधुनिक मशीनद्वारे विविध तपासण्या करण्यात आल्या. सदर शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भाविकांनी दर्शनासोबतच या शिबिराचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. येथे तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला व औषधोपचार देण्यात आले. या शिबिरात श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष जगदीश लांगी, हर्षद लांगी आणि लांगी परिवारातील सदस्य तसेच डॉक्टर चेतन म्हात्रे, फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आदित्य लांगी यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्र कामार्लीचे कर्मचारीही शिबिरात सक्रिय सहभागी झाले होते.
हर हर व्याघ्रेश्वर. या येथे श्री क्षेत्र व्याघ्रेश्वर महालमिऱ्याडोंगर येथे प्रतिवर्षाप्रमाणे पहिल्या श्रावणी सोमवारचं औचित्य साधून श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, लांगी परिवार व महालमिऱ्याडोंगर परिसर आणि PenMedicalAssociation आणि संजीवनी जॉईंट केअर सेंटर उचेडे यांच्या संयुक्त विद्यमाने इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये सामान्य गोरगरिबांना वेगवेगळ्या सुविधा, आरोग्यविषयक सुविधा लाभाव्यात या उद्देशाने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या दरवर्षी या शिबिरामध्ये हजारो रुग्ण या सेवेचा लाभ घेत असतात. तर आमच्या लांगी परिवारातर्फे या सेवेकरता आणि सर्व सहकार्य लाभलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या शिबिरामध्ये बऱ्याचशा रुग्णांचं उत्स्फूर्त असं प्रतिसाद इथे आम्हाला लाभलेला आहे.